नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करते. मोड आलेली मटकी, 8 ते 10 पालकाची पानं, 3 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं कट करून घेतलं ते यामध्ये टाकायचं. 6 ते 7 लवंगी मिरची, इथे तुम्ही साधी मिरची वापरली तरीही चालेल, मिरची वापरायची नसेल तर तुम्ही पीठ भिजवताना लाल तिखट वापरलं तरी पण चालेल. पाणी न टाकता सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवून घेतलं, यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेतलं, याची आपण पेस्ट तयार करून घेतली. वाटका घेतला, याच्यामध्ये ही पेस्ट काढून घ्यायची. 1 वाटी गव्हाचं पीठ, थोडासा कच्चा रवा, थोडंसं चणा डाळीचं पीठ, धने जिरे पूड, चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, थोडासा ओवा घेतला, हातावर चोळून यामध्ये टाकते. तुम्हाला यामध्ये तीळ टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. अगोदर सर्व एकत्र करून घ्यायचं. थोडंसं तेल टाकायचं. सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलं, हेच पाणी आपण पिठामध्ये टाकून कणिक भिजवून घ्यायची. थोडं थोडं पाणी टाकूनच कणिक भिजवायची. आपण याच्या पुऱ्या करणार आहोत. कणिक घट्ट भिजवायची. तुम्हाला वाटलं की कणिक थोडी सैल झाली तर यामध्ये तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ वाढवू शकता. हिरवी मिरची किंवा लाल तिखट हे दोन्हीही साहित्य तुम्ही तुमच्या सोयीनुसार घ्या. यामध्ये आपण कच्चा रवा टाकला म्हणून 10 मिनिटं कणिक झाकून ठेवायची. 10 मिनिटं पीठ आपण झाकून ठेवलं. आता पुऱ्या लाटून घेऊ. त्याला थोडंसं तेल लावून मळून घ्यायचं, त्यानंतर पुऱ्या लाटायच्या.
आवडीनुसार छोटे मोठे पिठाचे गोळे करून पुरी लाटू शकता किंवा पिठाचा मोठा गोळा घ्या आणि पोळी लाटून वाटीने कट करून घ्या. थोडंसं तेल लावून लाटून घ्यायचं. 3-4 पुऱ्या मी लाटून तळून दाखवते. बाकीच्या पुऱ्या मी नंतर लाटते, तळते आणि त्याचा फोटो व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल. पुरी गॅस चालू केला, कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं. तेल पण व्यवस्थित गरम झालं, पुरी तळून घेऊ. सर्व पुऱ्या मध्यम आचेवर तळून घ्यायच्या. पुरी फक्त मी एकदाच उलटवली. पुरी बघा टम्म फुगली. तेल जास्त गरम झालं, गॅसची आच कमी केली. पुरी आतून पण तळली गेली पाहिजे. सर्व पुऱ्या अशाच टम्म फुगतात. लाटताना सर्व बाजूंनी पुरी सारखीच लाटायची, जास्त याला पातळ लाटायचं नाही. मोड आलेली मटकी आणि पालक यापासून तयार केलेली ही पौष्टिक पुरी आहे. ह्या पुऱ्या 2 ते 3 दिवस व्यवस्थित टिकतात. पुरी तुम्ही दह्यासोबत, पुदिन्याची चटणी, लोणचं यासोबत खाऊ शकता. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी पण करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.